नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. पुन्हा एकदा विषय आहे तो वाल्मिक कराडचाच. या आरोपींच्या बाबत सुनावणी झाली, आणखीन कोठडी मिळाली त्यांना आणि घोषणाबाजी सो होतीये. वाल्मिक कराड आला की त्याचे समर्थक घोषणा देत आहेत आणि वाल्मिक कराड हा कोणीतरी देवमाणूस आहे अशा प्रकारची वक्तव्यसुद्धा त्याच्या समर्थकांकडून किंवा कुटुंबियांकडून केली जात आहेत. वाल्मिक कराडची संपत्ती किती मोठी आहे, किती प्रचंड आहे, हजार पंधराशे कोटीची संपत्ती, परदेशामध्ये सुद्धा त्याचे सिम कार्ड्स, त्याचे कॉन्टॅक्ट्स, परदेशात सुद्धा त्याचे काय काय उद्योग आहेत ते बघावं लागेल. आणि मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले की त्याची काही एवढी पहुंच नाही, म्हणजेच त्याच्या मागे त्याचा बडा आका असणार असं मनोज जरांगे म्हणतात. मनोज जरांगेंनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता सूचक विधान केलेलं आहे. आज संदीप क्षीरसागर जे आमदार आहेत ते वारंवार धनंजय मुंडेंना वरती हल्ले चढवत आहेत, वाल्मिक कराडवरती टार्गेट करतायत त्याला, आणि तो ते योग्यच करतायत. संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं आहे की वाल्मिक कराडला आलेले फोन बघा, सी डी आर बघा, ते सगळे रेकॉर्ड बघा त्याचं, आणि तेव्हा कळेल की त्याच्या मागे कोण आहे. ते धनंजय मुंडेंचं नाव घेऊनच संदीप क्षीरसागर बोलत आहेत. तपासा सगळे रेकॉर्ड, त्याच्या संपत्तीच्या चौकशीमध्ये, व्यवहारांच्या चौकशीमध्ये त्याच्या पार्टनरशिप कोणाशी होत्या हे सगळं कळेल आणि त्याची लिंक, त्याचा बडा आका मंत्रिमंडळातला कोण आहे हे स्पष्ट होईल, असंच संदीप क्षीरसागरांना म्हणायचं. ते म्हणाले म्हणाले की त्याला चांगली ट्रीटमेंट मिळत आहे मिळते, की तपास त्याच्याजवळ आला की तपास थांबतो, असं संदीप क्षीरसागरांचा आरोप आहे. त्याच्या हातातले गंडे दोरे हे सगळं तसं जसे तसे त्याचा गमछा आहे, त्यामुळे त्याला खास वागणूक मिळत आहे असा संदीप क्षीरसागर यांचा आरोप आहे. आणि त्याचवेळी अंजली दमानिया या काय म्हणतात बघा, ज्या सामाजिक कार्यकर्त्यांना बीडमध्ये जाऊन थेटपणे या कराड आणि त्याच्या गँगवर, धनंजय मुंडेंवरती थेट हल्लाबोल चढवणाऱ्या अंजली दमानिया यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे या बाबतीत, हे लक्षात घ्या. काही चुका बोलताना झाल्या त्यांच्या तरी ते किरकोळ मुद्दे आहेत, ते धरून बसायचं कारण नाही. त्यांना माहिती मिळाली ती त्यांनी उघड केली होती की काही जणांचे खून पडलेले आहेत, म्हणजे जे आरोपी आहेत त्यांच्यापैकी जसं त्यांना त्यांना माहिती मिळाली तर ते काही तसं घडलं नव्हतं, पण ती किरकोळ गोष्ट झाली झाली आता ती. मूळ मुद्दे त्यांनी काय उपस्थित केले हे लक्षात घ्या. ते म्हण त्या म्हणतायत चौदा एफ आय आर असलेल्या व्यक्तीला दोन शासकीय अंगरक्षक मिळवून देणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे.
पंधरा तारखेला एस पींना सांगून अंगरक्षक रिकॉल करून माघारी बोलून वाल्मिकला पळून जाण्याची संधी उपलब्ध करून देणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे. खून, जिवे मारण्याची धमकी, खंडणी असे पन्नासच्या वर सेक्शन असलेल्या माणसाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे परळीचे अध्यक्ष करणारे धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनी काय काय उपद्व्याप केलेत बघा या बाबतीत. वाल्मिक कराडला पदोपदी वाचवण्याचा प्रय आटोकाट प्रयत्न करणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे हे अंजली दमानिया म्हणतायत. संतोष देशमुखची हत्या व खंडणी या दोन वेगवेगळ्या केस बनवण्यासाठी म्हणजेच वाल्मिकवर तीनशे दोन लागू नये हे सगळं घडवणार घडवणारे, तपास न होऊ देणे, कराडच्या जवळच्या अधिकाऱ्यांची एस आय टी बनवणे, सगळं सगळं करून चुकणारे म्हणजे धनंजय मुंडे. या धनंजय मुंडेंचा जोपर्यंत राजीनामा होणार नाही तोपर्यंत लढत राहायला पाहिजे असं अंजलीताई म्हणतायत आणि हे योग्यच आहे आणि याबद्दल मी अंजलीताईंचं अभिनंदन करतो आणि मी गेले सातत काही दिवस सातत्याने हाच आरोप करतो. जर सगळे सगळे न्यायालयीन केस झाली, खटला झाला पूर्ण आणि त्यात धनंजय मुंडे हे निर्दोष ठरले तर ठीक आहे, पण तोपर्यंत त्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून तरी राजीनामा दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे आणि ते मी वारंवार म्हणतो. आता इथे गोष्ट अशी आहे की मी जरी म्हणतोय किंवा अंजलीताई म्हणतायत की त्यांचा राजीनामा हवा, अनेक जण म्हणतायत, पण धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नाहीत. आज शिर्डीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं अधिवेशन झालं, त्यामध्ये छगन भुजबळ थोडा वेळ आले. ज्या छगन भुजबळांनी धनंजय मुंडेला पाठिंबा दिला, धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला होता की त्यांना काढून टाकण्याची काही गरज नाही असं म्हटलं होतं, ते थोडा वेळ येऊन गेले. ते ओबीसी नेते, धनंजय मुंडे हे ओबीसी, त्यामुळे ओबीसी ओबीसी एक या मुद्द्यावर ते एक झालेले आहेत. मुद्दा काय आहे? मुलगा मुल मुद्दा असा आहे तो वाल्मिक कराडच्या दहशतीचा, संतोष देशमुखच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचा. अशा वेळी हे सगळं बाजूला ठेवून माणुसकीच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांनी धनंजय मुंडेंना विरोध करायला पाहिजे होता, त्यांनी राजीनामा द्यावा असं म्हणायला पाहिजे होतं. खुद्द भुजबळांनी दिला होता ना तेलगीच्या प्रकरणात राजीनामा, मग आत्ता राजीनामा का नाही मागायचा? पण आज सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी अजित दा यांची धनंजय मुंडेंची पाठराखण केली. ते म्हणाले की अजून काही पुरावे आलेले नाही आहेत आणि त्यामुळे आत्ता त्यांनी राजीनामा देण्याची काही गरज नाही आणि असं राजकारण करण्याची गरज नाही, अशा आशयाचं वक्तव्य करून त्यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला. धनंजय मुंडे सोयीस्करपणे आजच्या अधिवेशनाला आले नाही.
तब्येत बरी नसल्याचं कारण त्यांनी पुढे केलं. पण तिथे आत्ताच काल काल परवाच ते परळी जाऊन त्यांनी देवदर्शन केलं, तेव्हा त्यांची प्रकृती ठीक होती. अचानक काय बिघडली मला माहिती नाही. परंतु धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटलांनी सुद्धा धनंजय मुंडेंच्या बाजूने वक्तव्य केलं. आता काय म्हणतो आपण, उंदराला मांजराची साक्ष अशी एक म्हण आहे मराठीत. आता बघा, प्रफुल्ल पटेल यांच्यावरती आरोप होते, हसन मुश्रीफ यांच्यावरती जसे आरोप होते, हसन मुश्रीफ यांनीसुद्धा धनंजय मुंडेंची पाठराखण केली. सुनील तटकरे यांच्यावरती तुम्हाला तुम्ही आठवा की की काही वर्षांपूर्वी किती सिंचन गो सिंचनासंबंधी घोटाळ्यासंबंधी आरोप होते, प्रचंड आरोप होते त्यांच्यावरती. त्यांच्या अनेक कंपन्या आहेत, अनेक बोगस व्यवहार आहेत, असे आरोप झाले होते त्यांच्यावरती. पण ते महायुतीत सामील झाल्यानंतर पवित्र झाले. त्याचप्रमाणे धनंजय मुंडेही पवित्र झाले. दिलीप वळसे पाटलांच्या मागे सुद्धा काही शुक्लकाष्ट लागणार होतं अशी माझी माहिती आहे, पण तेही आता सुरक्षित आहेत. आणि दिलीप वळसे पाटील जे गृहमंत्री होते, त्यांच्या अगोदरचे गृहमंत्री अनिल देशमुख ज्यांच्यावरचा कोणताही आरोप सिद्ध झाला नाही, पण त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं, त्यांनी राजीनामा दिला होता. मग त्यांनी राजीनामा दिला त्यामुळे तुम्ही गृहमंत्री झाले दिलीप वळसे पाटील. अनिल देशमुखांनी राजीनामा देण्याचं कारण नव्हतं वगैरे तुम्ही काही बोलला नाही त्या, किंवा त्यांच्यावर कारवाई करायला नको होती असं ते बोलले नाहीत दिलीप वळसे पाटील. कारण वळसे पाटील हे देवेंद्र फडणवीस, मोदी सगळ्यांना सांभाळून होते अगदी महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना. ते कोणाबद्दल काहीच बोलत नाही, सुरक्षित राहतात, काही कटकटच नको, कोणाचा त्रास नको, काही बोलायचंच नाही, कुठे काही झालं तर डोळ्याला पट्टी बांधायची, असे हे दिलीप वळसे पाटील. हे लोक धनंजय मुंडेंना क्लीन चिट देत आहेत. यांना जे काही महाराष्ट्रात किंवा बीडमध्ये घडलेले, परळीत घडले ते काही भयंकर आहे असं वाटतंय की नाही, त्याबद्दल ते काहीही बोलायला तयार नाही आहेत. बीडमध्ये एका महिला सरपंचाला धमकी देतात मा त्याच्या अगोदरचा सरपंच की अमुक अमुक कागदपत्रांवर व्यवहारांवरती क क्लि क्लिअर करा, ते सह्या करा, नाही तर मग तुमचे सगळे तुमच्या घराचेच अब्रूचे धिंडवडे काढू, तुम्हाला मारू, अशा धमक्या देत आहेत. एका सरपंचाच्या अंगावरती गाडी घालण्यात आली. आणखीन एका सरपंचाला लातूरच्या लातूर जिल्ह्यामध्ये एकाला दोन तरुणांनी बदडून ब ब बदडून काढलं. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? संतोष देशमुखची देशमुखांची हत्या झाली आणि त्याच्या कुटुंबियांना आंदोलन करायला लागलं न्याय मिळण्यासाठी. आणि हे सरकार हे कसं सामान्यांचं सरकार आहे, हे कसं कायद्याने चालणारं सरकार आहे, असे हे लोक सांगतायत, तत्त्वज्ञान ऐकवतात आपल्याला. आणि यांनी महाविकास आघाडी सरकारवरती टीका करणं हे तर पूर्ण चुकीचं होतं. तुम्हाला नैतिक अधिकार काय? तुमच्या राज्यात काय चाललंय त्याच्यावर सुद्धा मी पुन्हा सविस्तर बोलणार, पण आज मला आणखीन काही मुद्दे तुम्हाला सांगायचे. ज्याप्रमाणे <clears throat> बीड, परळी, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर अशा ठिकठिकाणी वाल्मिक कराडची संपत्ती आहे. आपण वारंवार त्याच्याबद्दल बोलतोय. प्रचंड संपत्ती आहे, पंधरा पंधरा हजार पंधराशे कोटीची संपत्ती आहे त्याच्याकडे. बर, आणि शेतात काम करणाऱ्या कामगारांना मात्र म्हणजे जे सालगडी म्हणून राबवून घेतात त्यांना मात्र काही महिने पगार देत नाहीत. अशी ही स्थिती आहे. आपण हवे तेवढे पैसे खायचे, प्रचंड संपत्ती करायची, इमले उभारायचे, नवीन फ्लॅट्स घ्यायचे, नवीन जमिनी घ्यायच्या, दहशत माजवायची. आणि जे एवढी माया गोळा करून वर कामगारांना मजुरांना पगार द्यायचा नाही, वेळेवर पगार द्यायचा नाही, राबवून घ्यायचा त्यांना. आता बघा, हा जो स्वतः घरगडी होता वाल्मिक कराड, तो इतका श्रीमंत कसा झाला? कोणामुळे झाला श्रीमंत? म्हणजे मग त्याची जी मालमत्ता आहे, जी बेनामी मालमत्ता आहे आणि त्या बेनामी मालमत्तेचा मौ काही अंशतः मालक, मोठा मालक, हा मोठा आका आहे का, बडा आका आहे का, याचा विचार केला पाहिजे. याच्यामागे डोकं कोणाचं आहे? आणि बघा, Endeavour, Fortuner, Land Cruiser, Defender अशा पन्नास लाखाच्या किंवा अडीच अडीच कोटींच्या गाड्या या वाल्मिक कराडकडे येतात कुठून एवढे पैसे? बघा, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की हे गँग्स ऑफ परळीच आहेत, हे वाल्मिक कराड आणि त्याची जी टोळी होती. आता संतोष देशमुखची हत्या झाली, त्यांची हत्या झाली त्यावेळी त्या वॉचमनला, ज्या पवन ऊर्जा कंपनीच्या वॉचमनला दमदाटी करण्यात आली, तो दलित समाजाचा होता. संतोष देशमुख हे मराठा समाजाचे धावून गेले त्याच्या मदतीला, त्याच्या हाकेला ओ देऊन. त्यावेळी त्या वॉचमननी ॲट्रॉसिटीचा काय हे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी म्हणून पोलीस स्टेशनात गेला, गुन्हा नोंदवूनच घेण्यात आला नाही. तो जर नोंदवून घेण्यात आला असता आणि आरोपींवरती कारवाई केली असती तर संतोष देशमुखची हत्या, त्यांची हो हत्या होण्याचा प्रसंगच झाला नसता, कारण त्यांना ताब्यात घेतलं असतं. पण ताब्यात घेण्यात आलं नाही. त्यानंतर आरोपी मस्तपैकी पर तिथे इक मस्साजोगमध्ये इकडे तिकडे हिंडत होते, पोलिसांबरोबर गप्पा मारत होते, चहा पित होते, काहीही केलं नाही. हे हे पोलीस कुठल्या प्रकारचे पोलीस आहेत? ते पोलीस त्याचे घरगडी होते का वाल्मिक कराडचे? वाल्मिक कराड शिवी शिव्या देऊन बोलायचा मोठमोठ्या अधिकाऱ्यांशी, महसूल खात्यातले अधिकारी, डेप्युटी कलेक्टर असेल, पोलीस लोक असतील, त्याला सलाम ठोकायचे तो दिसल्याबरोबर. बरं, लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंकजा मुंडे, प्रीतमताई मुंडे, धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे यांच्याबरोबर प्रत्येक बॅनरवरती वाल्मिक कराडचे फोटो आहेत आणि आमचा संबंधच नाही असं म्हटलं तुम्ही. वाल्मिक कराडशिवाय पानही हालत नव्हतं हे पंकजाताईच म्हणाले होते. आणि जे बॅनरवरती, प्रत्येक बॅनरवर त्याचे फोटो होते वाल्मिकवरती, मग आमचा त्याच्याशी काहीच संबंध नाही.
तो जे काही व्यवहार करतो त्याच्याशी काही संबंध आहे असं म्हणता येणार नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्यावेळी एखाद्या नेत्याचा वाढदिवस असतो, कुठल्याही राजकीय पक्षाचा असतो, त्यावेळी जाहिराती प्रसिद्ध होतात आणि त्यावेळी शुभेच्छुक म्हणून जाहिराती प्रसिद्ध होतात. ती जी शुभ शुभेच्छुक मंडळी असतात ती बहुसंख्य त्या नेत्यांनी त्याचं काहीतरी काम केलं असतं, ती उपकृत केले असतात. काही जण स पुरवणी करतात वर्तमानपत्राच्या त्या नेत्याच्या गुणगौरवपर, हे सगळे उपकृत केलेले मंडळी असतात. आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंनी उपकृत केलेलाच एक माणूस होता. तो रेस्ट हाऊसला आला की अधिकाऱ्यांची रांग लागायची त्याला भेटण्यासाठी, म्हणजे त्याच्यामार्फत अधिकाऱ्यांच्या कामं होत व्हायची. कोणाच्या नातेवाईकाची नोकरी असेल, कोणाची बदली असेल, कोणाला पगारवाढ हवी असेल, हे सगळं त्याच्यामार्फत होत असत. नंतर शरण येताना येतो स्कॉर्पिओमधनं आला हे आपल्याला माहिती आहे. आणि असं आहे की तो सांगेल ती पूर्व दिशा असायची परळीमध्ये, किमान परळीमध्ये. आणि त्याच्यावरती काही महिन्यांपूर्वी ठार मारण्याचे म्हणजे खून खुनाचा प्रयत्न केल्याचे गुन्हे नोंदव नोंदवण्यात आले होते. आणखीन काही दहा पंधरा गुन्हे त्याच्यावरती होते. जागा हडपणं, खुनाचा प्रयत्न करणं, शस्त्र शस्त्र अधिनियमाचा भंग करणं वगैरे वगैरे. पण त्याला अटक कधीच करण्यात आली नाही. हा काय प्रकार आहे? आणि एवढे गुन्हे असून त्याला बॉडीगार्ड देता तुम्ही? सरकारी खर्चाने बॉडीगार्ड्स त्याला मिळाले? हे धनंजय मुंडेंनी सांगितल्याशिवाय होईल का? आणि तो स जेव्हा हा हे सगळं कृत्य घडल्यानंतर वाल्मिक कराड कुठे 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 गेला, त्याला कोण मार्गदर्शक मार्गदर्शन करत होतं? योग्य वेळी त्याचे बॉडीगार्ड्स कोणी माघारी बोलवले, म्हणजे त्याचा पत्ता थांगपत्ता लागू नये म्हणून, हे कोण करत होतं? बडा आका कोण आहे हे सगळं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आज मला असं म्हणायचं आहे की ज्या वाल्मिक कराडची गोष्टी आपण करतोय ते वाल्मिक कराड हा एक छोटा आका आहे आणि बडा आका हा महत्त्वाची महत्त्वाचा आहे. जो बडा आका त्याच्या म्हणजे धनंजय मुंडे जे मंत्री आहेत त्यांच्या बंगल्यावरती सगळ्या व्यवहाराच्या गोष्टी होतात खंडणी संदर्भातल्या, सह्याद्री गेस्ट हाऊसवर हा हार्वेस्टरच्या व्यवहाराच्या गोष्टी होतात, व्यवहारात उलाढाल उलाढाली होतात, तेव्हा त्यांचा संबंध नाही असं कसं म्हणायचं? AjitPawar म्हणाले म्हणाले की पुरावे समोर आले तर बघू, अजून काही पुरावे समोर आले नाहीत, पण पुरावे समोर येतील असं वाटतंय तुम्हाला? एस आय टी बदलावी लागली, पूर्णच्या पूर्ण बदलावी लागली. अनेक अधिकाऱ्यांबद्दल त्यांचा वाल्मिकशी धनंजय मुंडेशी स हितसंबंध असल्याचं उघड झालं. असं सगळं असताना कित्येक दिवस हा वाल्मिक पत्ता बेपत्ता होता, अनेक आरोपी बेपत्ता होते. त्या विष्णू चाटेचा फोनच सापडत नव्हता, कुठे त्यांनी फेकून दिला होता म्हणे, काहीही कळत नव्हतं. हे कोणामुळे होतं हे सगळं?
मंत्रालयामध्ये एखादा मंत्री जर तिथे असेल ज्याचा या सगळ्या परळी आणि या मस्साजोगच्या प्रकरणाशी किंवा तिथल्या त्या जे कोणी लोक संबंधित आहेत त्यांच्याशी संबंध असेल तर त्याला त्या मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का? जर हेच महाविकास आघाडी सरकारमधला कोणी मंत्री असता तर यांनी किती बडबड केली असती, राष्ट्रपती राजवट आणण्याची मागणी केली असती त्यांनी. जे आशिष शेलार, सुशांत राजपूत, दिशा सालियन या प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांना टार्गेट करत होते, काहीही मिळालं नाही. एस आय टी नेमली, त्या एस आय टीने काय केलं आदित्य ठाकरेंच्याबद्दल? एस आय टी नेमली, यांनी मागणी करायची आणि एस आय टी नेमून टाकायची. काहीही सापडलं नाही आदित्य ठाकरेंबद्दल, पण त्यांना बदनाम केले यांनी. त्यावेळी राष्ट्रपती राजवटाला म्हणाले, सुशांत राज सुशांत सिंग राजपूत यांचा याचा यांनी आत्महत्या केली, पण तो खून झाला अशा असा संशय निर्माण केला त्यांनी. आणि हे सगळं महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती गेली, मोडीत निघाली, राष्ट्रपती राजवट लावा असे बोंबा मारत होते देवेंद्र फडणवीस, नंतर ते अमित साटम, आशिष शेलार, अतुल भातखळकर बोंबा मारत होते. रोजच्या रोज टी व्हीवर छाती बडवून घेत होते. सी सी बी आयकडे द्या, सी बी आयकडे द्या, सी बी आयकडे तपास दिला, काय झालं सी बी आयकडनं? आणि सी बी आयला प्रश्न नाही विचारला त्यांनी. सी बी आयमध्ये काहीही आढळलं नाही सी बी आयच्या ह्याच्यामध्ये. मग आता राष्ट्रपती राजवट लावायची का महाराष्ट्रात? धनंजय मुंडेंना का संरक्षण दिलं जातं आहे? हे असे अनेक प्रश्न आहेत. हे केवळ मला पडले नाहीत, हे केवळ आमदार सुरेश धस यांना पडले नाहीत, हे केवळ संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, अंजली दमानिया यांना पडले नाहीत, तुम्हा आम्हा सर्वसामान्य माणसांना पडलेले प्रश्न आहेत. हेच जर एखाद्या सामान्य माणसाच्यावर आरोप असते किंवा त्याचा त्या माणसा त्या दुसऱ्याशी संबंध असता, अनेक प्रकरणांशी संबंध असलेल्या एखाद्या गुंडाशी संबंध असता, ज्याचे बॅनरवर फोटो झळकले असते, तर तुम्हा आम्हाला सोडलं असतं का? सामान्य माणसाला ताबडतोब मानगूट पकडून तुरुंगात टाकलं नसतं का? सारंगी महाजन तर म्हणाल्या की एकदा यांना सरकारी खाणं खायला लागू देत धनंजय मुंडेंना, त्यांना टाका जेलमध्ये, असं त्या म्हणाल्या. मी असं म्हणत नाही आहे, पण निदान हे धागेदोरे तरी तुम्ही तपासायला पाहिजेत आणि नैतिकतेच्या मुद्द्यावरनं धनंजय मुंडेंनी राजीनामाच दिला पाहिजे. धनंजय मुंडेंच्या विरोधात काही सापडलं नाही, पण सापडण्याचा सापडवण्याचा प्रयत्न तर केला पाहिजे ना. सगळ्या गोष्टींवर पांघरून टाकायचं असं नाही चालणार. कोणाचा तरी एका छोट्या माणसाचा बळी द्यायचा आणि मोठा माणूस सुरक्षित राहणार आणि तो गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने राजकारण करत राहणार.
स्वतःला महान ठरवत राहणार हे चालणार नाही. नैतिकतेच्या मुद्द्यावरून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. जेव्हा ते निर्दोष असतील असं सिद्ध झालं, पुरावे गोळा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न झाल्यानंतर निर्दोष आहेत असं सिद्ध झालं तर पुन्हा मंत्रिमंडळात येऊ शकतात. तोपर्यंत तरी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला झाला तर तोही एक नैतिक गुन्हा ठरेल हे लक्षात घेतलं पाहिजे. तुर्तास इथेच थांबतो. हेमंत देसाई ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. आणि माई मी हे जे व्हिडिओ करतोय मस्साजोगच्या प्रकरणावरती, संतोष देशमुखांच्या बाबतीत, त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद देताय. कालचा जो व्हिडिओ होता माझा त्यालाही तुफान प्रतिसाद मिळाला. मी लोकांची दुःख, लोकां लोकांचा आवाज तुमच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय. सर्वसामान्यांना जे वाटतंय ते मी तुमच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे हा माझा प्रयत्न असाच सुरू राहील. मला न्याय हवा आहे, कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती चांगली असली पाहिजे, कायद्यानेच प्रत्येक गोष्ट व्हायला पाहिजे आणि गुन्हेगार कितीही मोठा असला तरी त्याला त्याच्या त्याला सोडता कामा नये. हे शब्द फडणवीसांनी खरे करून दाखवावेत अशी माझी अपेक्षा आहे. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो.